नमस्कार मंडळी, मी AASHU गुडे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्हाला बाल्या डान्स बघायला भेटेल. आणि हा आमचा आहे नवीन टी शर्ट, त्या तीन वर्ष सत्तर टी शर्ट होतं त्या आता त्याची जर्नी. हा पहिला दोन हजार एक बावीसचा, हा दुसरा दोन हजार तेवीसचा टी शर्ट आणि आता हा ह्या वर्षीचा नवीन टी शर्ट तिसरा, असे तीन वर्ष सलग तीन नवीन टी शर्ट छापलेले आहेत. त्याची जर्नी.
आली स्वारी गणरायाची वाजत गाजत वाजत गाजत वाजत गाजत. चला करूया तयारी गणाचे स्वागत गणाचे स्वागत गणाचे स्वागत. महागणपती माझा देवार गावाचा, गणपती माझा दक्षिणवाडीचा. अकरा पोरांना नवसाचा, अकरा पोरांना नवसाचा. उंदरावर बैठून वाजत आला दक्षिण वाडेला. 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 वाजत वाजत गाजतोया देवाया गावामध्ये, देवाया गावामध्ये, गावच्या मधोमध्ये तुमले पंढरे, तुमले पंढरे, तुमले पंढरे. महागणपती माझा देवा गावाचा, गणपती माझा.
झाला तो हातात घेऊन तो नाचू लागला, तो नाचू लागला, तो नाचू लागला. सजविला गौरी गणपती सणाला, मकर फुलाने सजविला गौरी गणपती सणाला. साखरमाणी निघाला गौरी गणपती सणाला, साखरमाणी निघाला गौरी गणपती सणाला. एका वर्षाने सण आला, चला जाऊया कोकणाला. एका वर्षाने सण आला, चला जाऊया कोकणाला.
झाला.